उद्धव ठाकरेंनी मुख्य निवडणूक आयुक्तांचा उल्लेख हा धोंड्या असा केला आणि मुख्य निवडणूक आयुक्तांना शिवसेना पक्षाचं नाव दुसऱ्याला देण्याचा अधिकारच नसल्याचं सांगत उद्धव ठाकरेंनी मुख्य निवडणूक आयुक्तांचा उल्लेख हा धोंड्या असा केला बेकायदेशीरपणे धोंड्यानं चिन्ह आणि पक्षाचं नाव दुसऱ्याला दिलं कारण धोंड्याला शेंदूर फासणारे दिल्लीमध्ये बसले असल्याचा आरोप त्यांनी महामुलाखतीत केला कदाचित शिवसेनेचं निवडणूक चिन्ह हे निवडणूक आयोग दुसऱ्याला देऊ शकेल किंवा ते गोठवू शकेल खरं गोठवायला पाहिजे जर असा वाद असेल पण शिवसेना नाव ते दुसऱ्याला देऊ शकत नाही तो अधिकारच नाही निवडणूक आयोगाला कारण ते शिवसेना हे नाव माझ्या आजोबाने आणि माझ्या वडिलांनी दिलेलं आहे उद्या मी निवडणूक आयुक्त आयुक्ताचं नाव बदलून त्याचं नाव धोंड्या ठेवलं तर अधिकार आहे का पण मग जर माझं नाव बदललं तर मी त्याला धोंड्याच म्हणणार तर त्या धोंड्याला हा पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाहीये तो चिन्ह तुम्ही काढून घेऊ शकता जर लोकशाही पद्धतीमध्ये आम्ही काही वेडवाकडं वागलो असेल ज्याला वा करप्ट प्रॅक्टिस म्हणतात त्याला पण संविधानानुसार असेल किंवा इतर काही गोष्टीनुसार असेल त्याच्यात जर आम्ही चूक केलेली नसेल तर ते आमचं चिन्हही काढू शकत नाही मतांची टक्केवारी वगैरे हा जे काही असेल ते चिन्हापुरतंय पण नाव नाही देऊ शकत त्याच्या हे केलं ना त्या धोंड्याने ते बेकायदेशीर केले त्या धोंड्याने त्या धोंड्याला शिवसेना नाव दुसऱ्याला देताच येत नाही ना तर त्याच्या अधिकारच्या बाहेरच आहे पण त्या धोंड्याला सेंदूर फासणारे दिल्लीत बसलेत म्हणून Salte.